हरे जय जय राम कृष्ण हरे
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण
जय
जय जय राम कृष्ण.
तुळसी हार
कासे पीतांबर हो आवडे निरंतर ध्यान तुळसी हार गळा कासे पीतांबर तुळसी हार गळा.
पाहता लोचनी, पाहता लोचनी,
रूप
सुख झाले ओ साधनी, सुख झाले ओ साधनी. आ तो हा माधव बरवा, आ तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय राम कृष्ण हरे, जय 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 जय राम कृष्ण हरे. विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
लाभ पुढे करे, लाभ पुढे करे घात नारायण वारे, ऐसे भक्ताचे माऊली करे कृपेचे सावले. माय बाळकासी जीव भाव वेची तैसी, ऐसी भक्ताचे माऊली करे कृपेचे सावले. तुका म्हणे नाड नाही शरणांगता आड, ऐसे भक्ताचे माऊली करे कृपेचे सावली. विठ्ठल विठ्ठल.
याला म्हणायचं वारकरी चाल. ऐसे भक्ताचे माऊली करे कृपेचे सावली. भगवंत रूपी माऊली त्या भक्त रूपी वत्सलावरती कृपा करते. अट एक आहे, फक्त भक्त व्हावं लागत. भक्त झाला का ती भगवंत रूपी माऊली त्या भक्त रूपी वत्सलावरती कृपा करणार. वा, कृपा करते म्हणजे नेमकं काय करते, तर त्या भक्ताच्या जीवनात इष्टाची प्राप्ती करून देते आणि अनिष्टाची निवृत्ती करते. हे दोन्ही संगत झालं पाहिजे, इष्ट प्राप्त्यात्मक आणि अनिष्ट निवृत्त्यात्मक. म्हणजे याला युगपद मानतात. जशी गोड्याची शिंग सोबत वाढतात का नाही, गोड्याची शिंग, गोड्या शिंगच नाही, बैलाची शिंग जशी सोबत वाढतात तसं युगपद झालं पाहिजे. इष्ट प्राप्तही आणि अनिष्टही दूर. प्रत्येकाला वाटतं का नाही बरं असावं, बरं असावं तर वाटतच वाटत, पण त्याबद्दल काही गैर बी नको वाटत. वाटत ना, प्रत्येकाकडे पैसा असावा वाटत, पण त्याचबरोबर गुडघे बी नाही दुखले पाहिजे असं बी वाटत. का पैसा असला तर चांगले बाहेर पैसा पाहिजे, गुडघे दुखले तर मरत तिकडे, पण गुडघे बी नाही दुखले पाहिजे, पैसा बी असला पाहिजे. दोन्ही संघच नाही भेटत कधी. हा, त्याला तर संसार म्हणतात. वा, आणि मग हे युगपद झालं पाहिजे. आता एकाची काय झालं, हे दोन्ही घडणं फार अवघड. एकाची बायको, एका गड्याची बायको, त्याला सकाळी हाणायची, दुपारी ठोकायची आणि संध्याकाळी झोडपायची. त्रिकाल संध्या करत होती, मारणे ठोकणे झोडपणे. झालाच बदल तर ठोकणे मारणे झोडपणे असं नाही, त्रिकाल संध्या करायची. महाराज तो म्हणला आता बाईच लय ताप देते राव. मग आता म्हणला दुसरं लग्न करायचं. मग मित्राकडे गेला, मला सोयरीक बघ. आता मित्र महाराज मित्र त्याला म्हणला लगेच सोयरीक बघितली. दुसरी लग्न करून घरी आला. पहिल्यांदा काय करायची ती, पण कशी तीन टाइम, ते एक महत्वाचं वाक्य आहे, तीन टाइम आणायची महाराज. पण मग पहिल्यांदा तरी तीन टाइम आणायची महाराज, पण नुसतं इष्ट प्राप्त करून जमत नाही, अनिष्ट घालवायचं राहिलं ना. पहिली तशीच ठेवली त्यांनी. मग पहिल्यांदा तरी तीन टाइम आणायची. दुसरं लग्न करून घरी आला का मग सर्व काल संध्या करायला लागली. मग कसं तीस लाखी आणायची, तीस लाखी आणायची. महाराज नुसतं इष्ट प्राप्त करून जमत नाही, अनिष्ट बी घालवावं लागतं. अशीच एक जणाची बायको त्याला हाणायची, हाणायचे दृष्टांत आहे का, हाणायचे माझ्या. आणि मग हाणता हाणता ते मला बायकोलाही त्रास देते. मग मित्र मला ते सोड चिठ्ठी दिली, सोड चिठ्ठी. अनिष्ट घालवलं पण इष्ट प्राप्त करायचं राहिलं ना, मग लागले मुली बघायला. तो वय गेलं निघून, वय गेलं निघून, आणि मग लोक प्रश्न विचारायचे, पहिली काय सोडली, लग्नच राहिलं. अनिष्ट बी घालून जमत नाही, नुसतं अनिष्ट घालून नाही काय आलं का तुम्हाला, इष्ट बी प्राप्त करावं लागतं. हे दोन्ही युगपत होत. एकदा भक्त झाला का ती भगवंत रूपी माऊली कृपा कशी करते, अभंगाचं पहिलं चरण.
वा वा. धर्मराजा, पाच तुम्ही शिल्लक राहिले ना, आम्ही बी पाचच आहे, पण माझी अशी इच्छा आहे का तुमच्यावर विजय मिळवायचा. धर्मराजा म्हणला त्यात काय अवघड आहे, तुम्ही आमच्यावर विजय मिळवणारच असं एक तुम्हाला वर्म सांगतो. काय, तुमच्या मातोश्रीने एवढी पातिव्रत्य धर्माचं पालन केलंय, एवढी नजरेत ताकद आली त्यांच्या, त्यांनी जर तुम्हाला उभं नशिकांत जर पाहिलं तर तुमचं वज्रदेही शरीर होईल. आमच्या पाच पांडवाला तर काय, पण अख्ख्या हिंदुस्थानाला तुम्ही ऐकणार नाही असं तुम्ही तयार व्हा. महाराज ऐकलं ना पटलं ना त्याला, निघाला घरी. पण आठ एक आहे बरं, निर्वस्त्र जावं लागलं. जातो म्हणला, गेला ना आईला सांगितलं, आई म्हणली तयार आहे. मग आला तो, आल्याबरोबर नारद मुनीची गाठ पडली. नारद मुनीने कमरेला गुंडाळायला सांगितलं, तो भाग सोडून द्या. आईने सांगितलं खोलू का डोळ्याची पट्टी सोडू? आई सोड, मी जसं सांगितलंय तसाच आलाय ना. हो आई तसाच आलोय. सोडू का? सोड. आणि पट्टी सोडली आणि माझा दृष्टांत संपला लगेच. हो संपला माझा दृष्टांत, इथंच संपला. काय सांगायचंय तुम्हाला? मला एकच सांगायचंय, जो उद्यापासून मी माझं ज्याच्या बरोबर लग्न होणार तो सृष्टी पाहू शकत नाही. तर मला काय अधिकार दिलाय शास्त्रानं सृष्टी पाहण्याचा? या विचारानं लग्नाच्या आदल्या दिवशी डोळ्याला पट्टी बांधणारी आत्माता पोराचं कल्याण व्हावं म्हणून डोळ्याची पट्टी सोडते. एक वेळेस पातिव्रत्य धर्म गेला तरी चालल, पण पोराचं कल्याण झालं पाहिजे, याला म्हणायचं माता. माय बालकाशी जीव भाववेचे तैसे, आयसे भक्ताचे माऊले, करे कृपेचे सावली. विठोबा.
गोपाल
त्या भक्ताच्या जीवनात काही संकट आलं तो शरण असल्यामुळं नाही शरणांगता आड, आयसे भक्ताचे माऊले, करे कृपेचे सावले. झालेली सेवा आई जगदंबेच्या चरणी समर्पित करत असताना बोलता बोलता एखादा अपसिद्धांत झाला वाणीचे दोष, जे काही बरोबर ते सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचं, तेथील माझ्या सर्व गुरुवर्यांचं आणि माझे गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊलींचं आहे, त्यांच्या.